पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आजच्या या प्रशिक्षण शिबिरासाठी आपल्याला व्याख्याते लाभलेले श्री मधुकर बोडके साहेब, एस वॉर्डातील पतसंस्था या शिबिरामध्ये सहभागी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, संपूर्ण आयोजन केलं, ते फेडरेशनचे संचालक श्री संभाजीराव पाटील, श्री राजेंद्र नवगणे, श्री राजेंद्र मोकल, श्री धनंजय कुवेसकर, फेडरेशनचे CEO Shri Yuvraj Muluk, सर्व अधिकारी, सर्व उपस्थित प्रशिक्षणार्थी, पतसंस्थांचे पदाधिकारी, संचालक आणि कर्मचारी, उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, 31 मार्च संपायला आज फार कमी दिवस राहिलेले आहेत, 24 दिवस राहिले आणि फार शेवटच्या टोकावर आपण आज प्रशिक्षण घेतोय, तुमचा वेळ घेतोय, पण जे आवश्यक आहे एक फेडरेशनची एक कायदेशीर जबाबदारी आणि बांधिलकी म्हणून हा कार्यक्रम फेडरेशन घेतोय आणि आपण कमीत कमी आणि जास्तीत जास्त 30 ते 35 शिबिरार्थी असल्यानंतर हा कार्यक्रम घ्यायचा हा फेडरेशनने निर्णय घेतल्यानंतर हा सातवा कार्यक्रम आहे. फेडरेशनच्या या शिबिराचा दुसरा हेतू असा आहे की 31 मार्चच्या बॅलन्स शीटला ज्या वेळेला आपलं इन्स्पेक्शन होईल, ऑडिट होईल, त्यावेळेला अधिकारी आणि संचालक मंडळाचं प्रशिक्षणासाठी ऑडिटमध्ये जी मार्क्स ठेवलेली आहे त्याचा त्यांना उपयोग व्हावा, फायदा व्हावा, हाही त्याच्या पाठीमागचा एक दुसरा हेतू आहे. पण आपल्याला तो हेतू फार मी महत्त्वाचा मानत नाही, तो एक आपला कामाचा भाग झाला. पण आपल्याला ह्या मुवमेंटमध्ये सातत्याने टिकून राहायचं आहे आणि एवढे वर्ष तुम्ही सर्व, आम्ही सर्व स्टेजवरील या चळवळीमध्ये आहोत, कारण सातत्य आहे कामामध्ये म्हणून. आता हे करताना भागाची रक्कम स्वीकारणे, ठेवींच्या रकमा स्वीकारणे, आलेल्या रकमांमध्ये रकमांचं कर्जामध्ये काही रक्कम द्यायची, काही रक्कम ही लिक्विडिटी म्हणून वापरायची, काहींचं लिक्विडिटी नंतर कॅश इन हँड वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी हे आपल्याला बऱ्यापैकी आता ज्ञात झालेलं आहे. पतसंस्थेमध्ये जर 100 रुपयाचं डिपॉझिट आलं तर कायद्याप्रमाणे त्या 100 रुपयाचं काय करायला पाहिजे हे या पतसंस्थांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला, संचालकांना माहीत असायला पाहिजे ही अपेक्षा आहे. तुम्हाला माहीत असलं तरी मी सांगणार आहे. एकदा तुमच्याकडे 100 रुपयाचं डिपॉझिट आलं, एकाचं येऊ दे किंवा 100 लोकांचं येऊ दे, 100 हा उदाहरण आहे, त्या 100 रुपयामधून तुम्ही किमान 65 रुपये आणि जास्तीत जास्त 70 रुपयाचं कर्ज वाटप हे केलंच पाहिजे. केलंच पाहिजे, केलं पाहिजे नाही, केलंच पाहिजे. ही आपली कायदेशीर जबाबदारी आहे. राहिलेल्या 30 रुपयामध्ये तुम्हाला 25 रुपयाची लिक्विडिटी मेंटेन करायला पाहिजे. ती कायद्याने तुम्हाला गुंतवल्याशिवाय पर्याय नाही. 3% हे तुमचे बँकेत असायला पाहिजे, 2% कॅश इन हँड असायला पाहिजे, असा एक सर्वसाधारणतः ठोकताळा आहे 95 रुपयाचा. हा ठोकताळा प्रत्येक कर्मचाऱ्याला माहीत असायला पाहिजे, माझा आग्रह आहे. मी बेसिक गोष्ट आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहीत आहे, मी पहिलेच वाक्य बोललो तरी सांगणार आहे. मग आज तारीख 7 आहे, संध्याकाळी आपल्या सोसायटीमधून चेअरमन रिपोर्ट किंवा संचालक रिपोर्ट किंवा काहींना रिपोर्टच मिळत नाही. तुमच्या बॅलन्स शीटमध्ये जर 12 कोटीचं डिपॉझिट असेल तर तुमचं कर्ज येणं किती आहे तो आकडा तपासायची जबाबदारी ही किमान संचालक मंडळाची आहे. तिथला CEO तर ते काम करेलच. 12 कोटीचे 70% किती होतात? 8 कोटी 40 लाख. आणि 65 कोटी किती होता? 65% असं गृहीत धरूया की 7.5 कोटी होतात, मी अंदाजे सांगतो. तुमचं लोकांकडून येणं असलेलं कर्ज, ज्या पतसंस्थेचं 12 कोटी 7 मार्च 2025 रोजी डिपॉझिट आहे, त्यांचं जास्त किमान 7.5 कोटी लोकांकडनं येणं पाहिजे. मुद्दल काय म्हणतोय मी? मुद्दल. ठेव म्हटल्यानंतर फक्त ठेवीची रक्कम, व्याजाची नाही. आणि राहिलेली रक्कम ही तुमची मॅक्झिमम तुम्हाला 70% सांगितलेली आहे. त्यातील 25% ही रक्कम म्हणजे किती झाले? 3 कोटी. ही 3 कोटी डॉट 3 कोटी डॉट 2.99 नाही आणि 3.1 नाही, हे 3 कोटी रुपये मुंबई जिल्हा बँकेमध्ये तुमचे गुंतवलेले असले पाहिजे किंवा अन्य कुठल्या बँकेमध्ये कायद्यान्वये तुम्हाला जी परवानगी दिलेली आहे ती तिथे असले पाहिजे. मग बाकी तुमच्याकडे काही कॅश इन हँड असेल, काही तुमच्या सेव्हिंग किंवा करंट अकाउंट वगैरे वगैरे. मी आता असा प्रश्न विचारणार आहे की किती लोकांना हे माहीत होतं, त्यांनी प्रामाणिकपणे हात वर करायचं. बऱ्यापैकी. आता ज्यांनी हात वर केलेले आहे त्या संस्थांचा ग्रॉस NPA percentage 10%च्या आतमध्ये आहे का? मी सगळ्यांचे हात पाहिलेले आहे. ज्यांनी हात वर केला, 7 लोकांनी हात वर केला, त्यांचं ग्रॉस NPA percentage हे 10%च्या आतमध्ये आहे का? याचं उत्तर नाही असणार आहे. याचा अर्थ असा की हे जे 65% आणि जे 70% पर्यंत जे कर्ज वाटायचं ते कसं वाटायचं ते हे सांगणार आहे. मी तुम्हाला ठोकताळा सांगितलं. ते आजच्या लेक्चरमध्ये ते सांगणार आहेत की नाही मला माहीत नाही. मी तुम्हाला हे काम यांचं आहे. कसं वाटायचं, कोणाला वाटायचं, किती वाटायचं, केव्हा वाटायचं, किती पिरियडसाठी वाटायचं. ठेव 11% घ्यायची आणि 12.5% 13% जर कर्ज वाटायला गेला तर मार्जिन एवढी कमी ठेवली तर आपले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस म्हणजे हे सर्व यांचं काम आहे. म्हणून आपण ही व्याख्यानं ठेवतो त्याच्यामध्ये, कारण एवढं सांगायला मी काय हे नाही आहे, व्याख्याता नाही आहे, मी तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे. तर मग हे बऱ्याच लोकांना माहीत नसल्यामुळे तुम्ही सगळे इथे प्रशिक्षणासाठी आलेला आहे. माझं वाक्य बरोबर आहे? हे जर पाळलं असतं मग कर्ज वाटायचं कसं वाटायचं हे समजलंय. संचालक मंडळाची नोटीस 7 दिवस अगोदर दिली आहे का? याचं उत्तर नाही असं आहे. आता काहींना जे लागू जे करत असताल त्यांना धन्यवाद, पण याचं उत्तर नाही असं आहे. त्या नोटीस बरोबर जेवढे विषय ठेवलेत 35, त्या नोटिसीची बरोबरच त्याची प्रत्येकाने सीईओने संचालक मंडळाला टिप्पणी दिली पाहिजे प्रत्येक विषयाची नोटीस बरोबर, मीटिंगच्या दिवशी नाही, 3 दिवस अगोदर नाही. याचं उत्तर 100% नाही असं आहे. आणि ह्या बेसिक गोष्टी तुमच्याकडून करून घेण्यासाठी आपल्या फेडरेशनने निर्णय घेतलेला आहे. मी बोलके साहेबांना आत्ताच सांगितलं की एप्रिल महिन्यामध्ये मला वाटतं फेडरेशनची मीटिंग आता किंवा या महिन्यामध्ये ज्यावेळी लागेल एंड पूर्वी, त्यावेळेला 25-26 2025-26चा प्रशिक्षणाचा आमचा पूर्ण कालावधी प्रोग्राम ठरेल. त्याच्यामध्ये माझ्या मनात आहे ते मीटिंगच्या दिवशी सांगेल. 5-6 संचालक आहेत तरी मी सांगतोय, सीईओ इथे आहेत, अधिकारी इथे आहेत आमचे. प्रत्येक एका आठवड्याला मी मुंबईमध्ये पतसंस्थांमधल्या एवढ्या लोकांना भेटणार, त्याच्यापेक्षा अर्धे असले तरी भेटणार. आणि वेळेवर मीटिंग का चालू केली ती सांगतो. आपल्या ह्या कार्यक्रमाला मी कोणालाही मिनिस्टरला बोलवणार नाही आहे. एवढ्या छोट्याशा लोकांमध्ये काय मिनिस्टर येऊन करणार? त्यांना समारंभ पाहिजे मोठमोठे, आमदार खासदार वगैरे. आपला विषय तो नाही आहे. आपण मोकळे लोक आहोत, तर मोकळ्या लोकांनी मोकळं काम करायला पाहिजे, वेळेत करायला पाहिजे, बरोबर ना? ज्यांच्याकडे खूप वेळ आहे त्यांनी वेळेत काम करायला पाहिजे, ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अवेळी आलं तरी चालतं. मला काही कामधंदा नाही आणि तुम्हालाही काही कामधंदा नाही, पतपेढ्या सोडलं तर मग मला वाटलं मग आपल्याला वेळेवर करायला पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून मी वेळेवर आलो. आता मला आमचे संभाजी बोलले, साहेब तुम्ही नक्की वेळेवर येणार आहात, तेच 2 मिनिटं लेट आले माझ्यापेक्षा, तुम्ही बाहेर होते. हा सॉरी, म्हणजे वेळेवर आले. तर हेतू असा आहे की आज जे जे इथे आलेले आहेत डायरेक्टर, तुम्ही समोरचे, हे माउथ पब्लिसिटी होणार आहे की अरे ते वेळेवर येतात. मग तिथे पण पुढच्या वेळेला किंवा जेव्हा दुसरा टर्न येईल तुमचा एस वार्डचा, त्यावेळेला याच्यापेक्षा तुम्हाला बऱ्यापैकी 3:55लाच लोक येतील अशा प्रकारचं, कारण वेळेवर येतो हा आपला एक प्रामाणिकपणा आहे. दुसरा, आपण कमी लोकांमध्ये बोलतोय ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. मी सभा नाही करत आहे, मी जाणीवपूर्वक बसून बोलतोय की हे बैठक शब्द, सभेला याला बैठक शब्द वापरतो, ही बैठक आहे आणि हे प्रशिक्षण बैठकीतून व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळी बैठक भरते, आपण मुला मुलीचं लग्न गणेश हे करताना बैठक करतो ना, त्यावेळेला सभेमध्ये एक येऊन भाषण करायला उभं नाही राहत. असे 10-15 वाड्यातले, भाऊबंदातले, मुलाचे मुलीचे आई वडील वगैरे, चुलते भाऊबंद असे गोल बसतात किंवा झाडाखाली बसून ती एक बैठक करतात. आणि फार एक आयुष्यातलं फार मोठा निर्णय जे सरकारला जमत नाही ते बैठकीतले लोक करतात, ते तुम्ही करावं अशी माझी मनापासून इच्छा. आणि ते काम आपण करूया. आणि आपला आवाका फार मोठा आहे. आपलं जरी छोटे लोक असलो तरी आपला आवाका हा राज्याच्या अर्थसंकल्पापेक्षा मोठा आहे. हा आपला आवाका वेळ पडलं तर संभाजी पाटलांची जी पतपिढी आहे त्या पतपिढीने जर ठरवलं तर एखाद्या व्यक्तीला एक महिन्यासाठी जॉब द्यायचा, एक महिन्यासाठी ट्रेनिंगसाठी संभाजी पाटील देऊ शकतात, महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार नाही देऊ शकत. आपला आवाका जरी मोठा असला तर त्याला साजेसा स्वभावाचे खूप अधिकार प्रदान करून घेतलेले स्वर्गवासी वसंतदादा पाटलांनी जी ही मुवमेंटला चालना दिली, त्यांनी छोट्या माणसाला ज्याला बाजारात आर्थिक पत नव्हती त्यांची मेहरबानी आहे ही सर्व. तुम्ही मी आज या ठिकाणी लोकांची सेवा करतोय या प्रत्येक विभागामध्ये. राज्यातल्या सगळ्या पतसंस्थांची परिस्थिती, मुंबईतल्या पतसंस्थांची परिस्थिती खूप गंभीर आहे. दिवसेंदिवस NPA वाढत चाललेला आहे. सभासदांना एकेकाळी 15% डिव्हिडंड देणाऱ्या संस्था या 7, 5, 6 टक्क्यावर आलेल्या आहेत, काही 2 टक्क्यावर आलेल्या आहे. बऱ्याच पतसंस्था ह्या लॉस मेकिंगकडे चाललेल्या आहे. ग्रॉस NPA 25-30 टक्क्यावर आलेला आहे. ठेवीदारांना पैसे द्यायला पतसंस्थांकडे पैसे नाही अशी भयान काही ठिकाणी परिस्थिती आलेली आहे. आभाळ फाटलेलं आहे, ते शिवायचं काम तुम्हाला आणि मला एकत्रित करायचं. प्रत्येक गोष्ट सरकार नाही करणार. सरकारने आपल्याला कायदा उपलब्ध करून दिला 1960चा. तुम्ही पतसंस्था त्या कायद्याचा आधार घेऊन बनवल्या. तुम्ही सर्व मित्रांना, नातेवाईकांना, गाववाल्याला, शेजाऱ्याला, जाती धर्माच्या सगळ्या बिझनेसवाल्या लोकांना, छोट्या लोकांना एकत्र केलं, पतसंस्था रजिस्टर केली, त्याला तुम्हाला एक लायसन्स दिलं, तुम्हाला एक दालन उपलब्ध शासनाने दिलं, त्याच्या पुढचं तर त्याचं संगोपन करायची जशी मुलाबाळांना आईवडील जन्म दिल्यानंतर ते संगोपन त्या आईवडिलांनीच करायचं. पण इथे उलटी गंमत आहे, सरकारने कायदा दिला पण आपल्याला सगळं करावं लागतंय. बाकी सर्व नॅशनल बँकांना आज सरकार सगळं संरक्षण देते, आपल्याला कुठलंही आर्थिक संरक्षण नाही. मग ज्याला आपल्याला कोण नाही तर त्यांनी स्वतःहून दुरुस्त राहायला पाहिजे, आपण हे करायला पाहिजे. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट की जरी पतसंस्था, कॉपरेटिव्ह बँका त्याच्यामधले थकबाकीचं प्रमाण जरी वाढत असलं तरी सुद्धा एक चमत्कारिक आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे पूर्ण देशातली. या देशातले 93% थकबाकी, काय म्हणतो आपलं हे 93% रकमा बुडण्याचं काम हे नॅशनल बँकांमध्ये आहे. किती? 93%. आणि त्याच्यातले कॉपरेटिव्ह सेक्टरच्या बँका, कॉपरेटिव्ह बँका, पतसंस्था याचं प्रमाण 1% सुद्धा पूर्ण नाही आहे पूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचे. परंतु आवाज 1% संदर्भात होतो, 93% संदर्भात होत नाही. हे व्यवस्थेने आपल्याला घडवलेलं आहे. म्हणून आपण त्यांच्याशी तुलना करून मग त्यांचं एवढं आहे, मग आमचं असलं तर काय झालं, असं नाही आहे. त्यांना सरकार उभं आहे, आपल्या पाठीमागे सरकार उभं नाही, आपल्या पाठीमागे लोकांनी पैसे दिलेत. मग लोकांनी पैसे दिले तर लोकांशी आपण त्यांचा इंटरेस्ट जपला पाहिजे. ते सरकारने दिले, सरकार सरकारचं बघेल आपल्याला. म्हणून छोट्या लोकांना, छोट्या लोकांनी छोट्या छोट्या रकमा देऊन जे तुमच्याकडे करोडो रुपये दिलेले आहेत त्याचं संवर्धन करण्यासाठी आपली कायदेशीर जबाबदारी आहे आणि नैतिक बांधिलकी आहे. म्हणून आम्ही फेडरेशन म्हणून, तुम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी, संचालक, कर्मचारी, अधिकारी, आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. हे काम आपण नीटनेटके करायला पाहिजे. एवढंच मला तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या शिबिराच्या निमित्ताने उद्घाटनपर भाषणासाठी मी हे विचार मांडलेत. मी फार पुढे डिटेल बोलणार नाही आणि कमीत कमी वेळ आम्ही लोकांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त वेळ हे तुम्हाला मिळावा, घोडके साहेबांना मिळावा. आणि आज सभागृहामध्ये आमची जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक सभागृहामध्ये दिसतात. मी यांना सांगितलं, आपल्याला कुठेही जास्त लोकांचा व्हिडिओ काढून कोणाला दाखवायचा नाही आहे किंवा ते काय आहे ते आपल्याला कुठलंही बक्षीस मिळवायचं नाही आहे. आपल्याला मी एप्रिल महिन्यापासून मी घोडके साहेबांना आत्ता सुतोवाच केलं आहे की मी 30 पतसंस्था एका वेळेला घेणार एप्रिल महिन्यापासून. मला माहीत नाही तुम्ही लोक कुठल्या कुठल्या वार्डात कसं करणार. 25 ते 30 मिनिमम, जसं 65 ते 70 तसं 25, कारण ते तुमचे एक्सपेन्सेस मेट व्हायला पाहिजे, चेकमेट व्हायला पाहिजे. जे कार्यक्रमासाठी जेवढा खर्च आहे, जेवढे रक्कम जमा होते, खर्च आपल्याला काय प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूशन, आपली सर्व्हिस इन्स्टिट्यूशन आहे, ते व्हायला पाहिजे. तर ते करण्यासाठी मी एक विषय साहेबांना सांगितलेला आहे. आता मला माहीत नाही आपण किती पुरे पडतो काय, परंतु आपण एक पूर्ण वर्षभरामध्ये 48 कार्यक्रम घेणार, 12 चोक 48. आणि त्या याच्यामध्ये प्रत्येक पतसंस्थेने त्यांच्या पतसंस्थेतील एक कर्जदार घेऊन यायचं, सोबत नाही. टिपिकल थकबाकीदार, कर्जदार मेलाय, जामीनदार दोन्ही मेलेत, तिघेही मेलेत, किंवा तिघेही जिवंती आहेत पण कामाला कुठे नाही, एकाचंही घर नाही, किंवा कोण दादागिरी करतो, कोण बोलतो कोणाची फाईल हरवलेली आहे, अशी व्हरायटीज कारणामुळे सगळ्यात वाईट थकबाकीदार त्या संस्थेचा एक, त्याची सगळी माहिती आणि ओरिजिनल फाईल त्याने सभागृहात घेऊन यायची, त्याचा त्याने अभ्यास करायचा. आणि तिथे बोडके साहेब उदाहरण असेल, मी 50 लोकांची टीम तयार करणार आहे व्याख्याते. साहेबांनी जास्त वेळ दिला तर माझा आनंदच होईल, परंतु हे नॉनस्टॉप कार्यक्रम आहे. इथे मी 2 माणसात सुद्धा प्रशिक्षणचा कार्यक्रम करणारा माणूस आहे, इतर फार मोठी संख्या झाली, त्यामुळे संख्या हा माझा काही विषय नाही होऊ शकत. तेव्हा त्यांनी सांगणार आणि जे राहिलेले 29 लोक आहेत किंवा 25 24 लोक आहेत ते इथे येऊन सांगणार की माझ्या पतसंस्थेमध्ये एक्स नावाचा कर्जदार आहे, वाय आणि झेडचा नावाचा जामीनदार आहे, ते अशा अशा ठिकाणी कामाला आहेत, अशा अशा गावचे आहेत, असं असं त्यांचं हे आहे, वय आहे वगैरे. आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही थकबाकी झाली, 3 नोटिसा दिल्या, 101 टाकलं, 101 अवॉर्ड प्राप्त झालं, SRO गेला, हे झालं, ते गेलं, पोलिसांची अडचण, याची अडचण, त्याची अडचण वगैरे वगैरे. आमच्या पतसंस्थेमध्ये 112 सगळे थकबाकीदार आहेत, त्याच्यातली ही सगळ्यात वाईट केस आहे, आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा की हे पैसे आम्ही कसे वसूल करायचे. हे तुम्ही प्रश्न विचारणार, आमचे व्याख्याते त्याचं तुम्हाला उत्तर देणार. How to recover that money. आमचा एक लिहून घेणारा असेल 2 लोक, हे साहेब जे सांगतात ही प्रत्येक गोष्ट ते लिहून घेणार व्यवस्थित. फेडरेशन गेल्यानंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी ते त्याचं उत्तर टाईप करणार आणि ते उत्तर त्या संस्थेला आम्ही त्यांच्या सहीने पाठवणार, तुम्ही ह्या या स्टेप घ्याव्या. आणि हे जे सांगतील ते राहिलेल्या 24 किंवा 29 लोकांनी तुमच्याकडे काही असं मनात असेल इतर केसेस असा करावा असं माझ्या डोक्यात आहे. कारण आता पैसे कसे वाटावे, बायलॉज कसा वाचावा, अवर्ग कसा मिळवावा वगैरे वगैरे, सगळ्यात लोकांची मेन समस्या वसुली हाच आहे. हीच आहे ना वसुली. याच्या पलीकडे काय आहे? वसुलीच्या पलीकडे म्हणजे प्रायोरिटी नंबर 1 आहे, त्याला आपण हात घातला पाहिजे. ते मी ठरवलेलं आहे. संचालक मंडळ काय निर्णय घेईल, एनिवे आमच्याकडे आम्ही चर्चा करू आणि ते व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळे रोज एका आठवड्याला मुंबईकरांना 30 व्हरायटीज प्रॉब्लेम्सचं सोल्युशन मिळणार आहे. 30 म्हणजे एका महिन्याला 120, म्हणजे 12 महिन्याला जवळजवळ 1,500 प्रकारच्या व्हरायटीज केसेस. फक्त कर्जदाराचं जामीनदाराचं नाव आम्ही डिस्क्लोज करणार नाही, त्याच्यात कोणाचा अपमान होऊ नये, तुमची प्रायव्हसी कोणाची धोक्यात येऊ नये वगैरे वगैरे. पण हे करणार आणि या पद्धतीने जर केलं तर मला असं वाटतं की या चळवळीमध्ये आपण जे काम करतो खारीचा वाटा फेडरेशनने उचलावा म्हणून हा कार्यक्रम मी करणार आहे. आणि मी मॅक्झिमम सगळ्या या 48 कार्यक्रमाला मी स्वतः सुरुवातीला हजर राहणार आहे आणि नंतर ते बाकीचं जे आहे ते व्याख्याते आणि तुम्ही, कारण आज तुम्ही आलात 2-3 दिवसामध्ये मला वाटतं चांगलं कॅम्पेनिंग तुम्ही सगळे संभाजी पाटील असतील, कोळेसकर असतील, नवघणे असतील, आमचे मोकल असतील, सगळ्यांनी इथे स्थानिक आमची मंडळी आहे त्या सगळ्यांनी कमी वेळेमध्ये चांगली उपस्थिती केलेली आहे. आणि आता फार आम्ही डिटेलमध्ये मी जात नाही आता की इथे बसलेले एका संस्थेचे किती लोक आहेत, तो नंतरचा सगळा पार्ट आहे. पण माणसं डोकी दिसतात, डोकी 40च्या पुढे कितीतरी दिसतात ना, किती दिसतात? हां, 40च्या तर हां ते आहे. आता ते फार डिटेलमध्ये गेलं तर मला समजेल मग किती संस्थांना किती इंटरेस्ट आहे वगैरे. एनिवे, प्रथम जी डोकी पण नसतात ते डोकी तर आहेत, मग आपण हळूहळू नंबर ऑफ संस्थांकडे जाऊया. म्हणजे काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करणं बरोबर आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथे आलेल्या सगळ्या लोकांनी साहेब जे सांगणार आहे तुम्ही त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. किमान ते आता त्या मॅडम आहे, ते मी बोलतोय ते सारखे हसतायत, हसतात म्हणजे ते माझं पूर्ण मनापासून ऐकतात असा माझा समज आहे. तर ते अशाच हसतात मला माहीत नाही. हां, मग ते हा चेहरा जो आहे, चेहरा, हा चेहरा चेहऱ्याने बोललं पाहिजे. तेव्हा बोलणाऱ्याला यांना व्याख्यात्यांना की मी जे बोलतोय ते तुम्हाला समजतंय किंवा तुम्ही काळजीपूर्वक ऐकताय. मॅक्झिमम लोकांनी साहेबांना प्रश्न विचारायला पाहिजे. मॅक्झिमम लोकांनी तुम्ही बोलतं व्हायला पाहिजे. तुम्ही जर इथे श्रवणाची भूमिका जर करायला आला असाल तर मग इथून पुढे कॅसेटच पाठवून देऊया ना तुम्हाला. तुमच्या लक्षात आलं की नाही? तर मला असं वाटतं तुम्ही बोलतं व्हायला पाहिजे आणि इथे जे ऐकाल ते तुम्ही जाणाऱ्या इथे तुमचं ज्ञान वाढवू नका, एक संस्थेचं ज्ञान वाढवा जाऊन तिथे. तुमचं वाढवाच नाही तर मी गेलो होतो आणि मी सर्व ऐकलं, आता मी खूप हुशार आहे आणि पतसंस्थेत जाऊन काहीच करणार नाही, असं नका करू. सगळ्यांनी त्याचा इफेक्ट मिळाला पाहिजे, त्याचा म्हणजे फायदा व्हायला पाहिजे पतसंस्थेला. 1200 रुपये देऊन आलात ना, तर फुकट काय आहे काय नाही. हा, म्हणजे ते आहे ना, शेवटी त्याची कॉस्ट मोजलेली आहे, वेळ घालवत आहे. आणि पुन्हा एकदा मी पुन्हा आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करून मी बोडके साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं व्याख्यान चालू करावं.